जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अज्ञात वाहनाने धाक दिल्याने रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्याचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील अक्कलकुवा ते खापर दरम्यानच्या वळण रस्त्यावर यामिनी हॉटेलजवळ रात्रीच्या वेळी बिबट्या हा महामार्गावरील रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने त्यास जोरदार धाक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अक्कलकुवाकडून खापरकडे जाणाऱ्या वळणरस्त्यावरील यामिनी हॉटेलजवळ बिबट्या रस्ता ओलांडत असताना दरम्यान भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने बिबट्याला जबर धाक दिल्याने बिबट्या जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. मौजे जामली कंपार्टमेंट नंबर 416 न्यू येथं 753 बी या रस्त्यावरून वनक्षेत्रपाल अक्कलकुवा व स्टॉप यांच्यासह गस्त करीत असताना हा अपघात उघडकीस आला. वन्यप्राणी बिबट नर अंदाजे वय 6 वर्ष मृत दिसून आला. पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण करण्यात आले. यावेळी अक्कलकुवा वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी ललित गवळी, अंकुश विहीर येथील वनपाल केबी धात्रक व इतर वन कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून सदर बिबट्याचे सर्व अवयव सुस्थितीत असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी मानद, वन्यजीव रक्षक नंदुरबार, वनकर्मचारी, ग्रामस्थ यांच्या समक्ष बिबट्याचे शव दहन करण्यात आले. पुढील तपास संबंधित विभागाकडून करण्यात येत आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.